सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तो तुम्ही तर इथे जेव्हा पूर्ण महाराष्ट्राची तर तुम्ही नाही आहात ना तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता सांगा साडेसातशे गरज आहे तीनशे आहे साहेब आम्ही प्रशासनाची नाही कालो तालूळ दहा किलो जीवन देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब मदत आहे करण्यासाठी साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार लवकर हजार पॅकेट करतोय आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो लोकांना आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो, हो, हो। वाढवतोय